पोळा झाला, परंतु नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाला नाही. आता नमो शेतकरी योजनेचा हप्ता का जमा झाला नाही, तर हप्ता नेमकं कधी जमा होणार, या घटनेमागचं सत्य काय आहे? बऱ्याच दिवसापासून बघा यूट्यूबवर अशा अफवा पसरत होत्या की पोळ्याच्या सणाला नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होणार. आता ही अफवा आहे का ही बातमी सत्य आहे ते तुम्हाला आता या छोट्याशा व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आम्हाला अशा बऱ्याचशा कमेंट आलेल्या आहे की आम्हाला नमोचा हप्ता मिळाला नाही, पोळ्याच्या दिवशी तर नमोचा हप्ता मिळायचा होता. तर मग या घटनेमागचं सत्य काय आहे का खरंच आज ज्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावर नमो शेतकरी योजनेच्या माध्यमातून 2000 रुपये असो किंवा 3000 रुपये असो अशी रक्कम जमा होणार आहे का? काय आहे या घटनेमागचं सत्य जाणून घ्या. तर शेतकरी बांधवांनो, पोळ्याच्या शुभमुहूर्तावर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता आणि आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार असल्याची चर्चा सोशल मीडियाच्या माध्यमातून सुरू होती. मात्र सरकारकडून अशी कोणतीही अधिकृतपणे घोषणा करण्यात आलेली नव्हती. तर मग ही घोषणा कोणी केली, ही माहिती कोणी दिली की पोळ्याच्या दिवशीच नमोचा हप्ता मिळणार आहे? तर शेतकरी बांधवांनो, त्याचबाबत आज पोळ्याच्या दिवशी हप्त्याचं वितरण झालं नाही आणि होणार नाही, यामुळे शेतकऱ्यांच्या मनामध्ये मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. तर मग नेमकं नमोचा हप्ता आज तुम्हाला मिळणार आहे का, हे अगदी थोडक्यामध्ये जाणून घ्या. बघा, राज्यातील जवळपास 92,91,000 शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या सातव्या आणि आठव्या हप्त्याची या ठिकाणी वाट पाहतेत. म्हणजे की सातवा हप्ता आणि सोबतच पुन्हा आठवा हप्ता, म्हणजे की दोन्ही हप्त्याचे शेतकरी बांधव वाट पाहतात. आता बघा, याचे कारण असे आहे की नमो शेतकरी योजनेच्या सातव्या हप्त्याची तारखेची वाट पण निघून गेली आहे. तारखेचे जे काय जवळपास 4 महिन्यानंतर एकदा नमो शेतकरी योजनेचा हप्ता येतो, म्हणल्यावर आता 4-5 महिने तर होऊन गेले आहे, परंतु नमोचा हप्ता मिळाला नाही. त्याचमुळे नमो शेतकरी योजनेचा सातवा आणि आठवा हप्ता सोबतच येऊ शकतो. आता हे तर सर्व शेतकऱ्यांना माहीत आहे, परंतु आज या ठिकाणी कोणत्याही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आला नाही. बघा, तर आता पुढचा हप्ता मिळण्यासाठी काही महत्त्वाचे कामे करणे आवश्यक आहे का? यात सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे फार्मर ID card काढणे. आता बघा, अलीकडे फार्मर ID card काढायला थोडी अडचण येत होती, पण आता ती समस्या दूर झाली आहे. शेतकरी जवळच्या CSC केंद्रावर जाऊन बघा ॲग्रीटेक योजनेच्या माध्यमातून ही फार्मर ID card काढू शकता. हे काम आता शेतकरी बांधव लवकर करू शकता. बघा, आणि एक ॲपच्या माध्यमातून किंवा कॉम्प्युटरवर देखील शेतकरी बांधव हे फार्मर ID card काढू शकता. ही तर समस्या दूर झाली, परंतु आज नेमकं नमोचा हप्ता का आलेला नाही? तर बघा, दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे लँड सीडिंग. आता बघा, ज्या शेतकऱ्यांचे बघा लँड रेकॉर्ड नो आहे, यस बघा असे या ठिकाणी करणे गरजेचे आहे. म्हणजे बघा, ज्या शेतकऱ्यांचे लँड रेकॉर्ड नो आहे ते यस करणे गरजेचे आहे. बघा, जर हे काम पूर्ण केले नसेल तर हप्ता येणार नाही. याशिवाय KYC करणे बघा तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी KYC केली नाही त्यांना नमो शेतकरी किंवा PM किसान योजनेचा लाभ मिळणार नाही. परंतु आता प्रश्न असा आहे, नेमका आता हप्ता का मिळणार? बघा, याची सविस्तर अशी माहिती आपण या ठिकाणी महत्त्वाची माहिती काढलेली आहे. आपण असं फेकीत नाही, असंच बोलत नाही, अगोदर रिसर्च करतो आणि मग बोलतो. आता बघा, चौथं महत्त्वाचं काम म्हणजे आधार सीडिंग. बघा, बऱ्याच शेतकऱ्यांच्या बँक खात्याला बघा आधार लिंक होते, पण ते आपोआप या ठिकाणी अलिंकिंग झाले आहे. यामुळे त्यांना हप्ता येण्यामध्ये अडचण येत आहे. त्यामुळे हप्ता येण्यासाठी बघा आधार कार्डला तुम्हाला बँक खाते लिंक करणे गरजेचे आहे. ही सर्व कामे पूर्ण केल्यानंतर बघा तुम्हाला हप्ता मिळण्यासाठी मार्ग मोकळा होणार आहे. तर मग आता शेतकरी बांधवांनो, नेमकं नमोचा हप्ता येणार आहे का हे जाणून घ्या. PM किसानचा हप्ता वितरित होऊन जवळपास 15 ते 20 दिवस आता पूर्ण झाले आहे. त्यामुळे नमो शेतकरी योजनेच्या 7व्या हप्त्याची कालावधी संपलेला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, आता पोळाही झाला आहे. बघा, आता सर्व या ठिकाणी बैल उदून पण या ठिकाणी शेतकरी बांधव बैलांची पूजा करून या ठिकाणी घरी बसले आहे. बघा, रात्रीचा दिवस आहे, सकाळ होईल. परंतु बघा, आता हा हप्ता सकाळी मिळणार आहे का? पोळा तर झालेला आहे. बघा, आता 8वा बघा हप्त्याचा कालावधी सुरू झाला आहे. अशा परिस्थितीत सरकार दोन्ही हप्ते एकत्र देऊ शकते. बघा, एकत्र 2 हप्ते या ठिकाणी शेतकऱ्याला येऊ शकते. 7व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि 8व्या हप्त्याचे 2000 रुपये असे एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतात. सरकारला हे 2 हप्ते द्यायलाच पाहिजे अशी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. बघा, आता मग नेमकं यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा निधी 6000 रुपयावरून वाढवून 9000 रुपये करण्याची घोषणा त्यांनी केली होती भागलपूरमध्ये. यामुळे शेतकऱ्यांमध्ये बघा आशा निर्माण झाली होती की त्यांना 2000 ऐवजी 3000 रुपये मिळेल. मात्र या घोषणेची तरतूद अद्याप केली गेली नाही. बघा, कोणताही GR काढलेला नाही, त्यामुळे हप्त्याच्या रकमेमध्ये अजून वाढ झालेली नाही हे लक्षामध्ये घ्या. भविष्यामध्ये वाढ होण्याची शक्यता या ठिकाणी आहे. तरी सध्या 2000 रुपयाप्रमाणेच तुम्हाला आता हप्ता मिळू शकेल. परंतु हा हप्ता आज का मिळाला नाही याचे सत्य कारण आता जाणून घ्या. बघा, ज्या शेतकऱ्याला PM किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता आला नाही त्यांना नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यासोबतच बघा आता या ठिकाणी 2000 रुपये त्यांना मिळत असतात. म्हणजे की बघा, नमोचे 2 आणि PMचे 2. परंतु आता झालं काय, हप्ता तर आला नाही. PMचा बघा मागचा हप्ता पेंडिंग आहे काही शेतकऱ्यांचा, बऱ्याच शेतकऱ्यांचे 15 हप्ते अडकले आहे. बघा, 15 हप्ते काही शेतकऱ्यांचे अडकले आहे, तर काही शेतकऱ्याला ठिकाणी बघा एक पण हप्ता मिळालेला नाही. बघा, काही शेतकऱ्याचे 15 हप्ते अडकले आणि काही शेतकऱ्याचे 2 हप्ते अडकले, म्हणजे काही शेतकऱ्यांनी फॉर्म भरून पण त्यांना हप्ता मिळाला नाही. त्याबाबतही आपण एक छोटीशी माहिती जाणून घेऊ की त्यांना काय काम करायचे आहे तेव्हा त्यांना हप्ता मिळणार आहे. बघा, काही शेतकऱ्याचा फॉर्म भरून पण एकही हप्ता आला नाही, त्यांना सर्वात प्रथम पोस्ट बँकचे खाते उघडायचे. लक्षामध्ये घ्या, पोस्ट बँक ही पोस्ट बँकचं जर तुम्ही खातं उघडलं आणि KYC केली, तुमचे रखडलेले 15 हप्ते पण येऊन जाणार आहे. बघा, लक्षामध्ये घ्या. मग आता ते दोन्ही पण येऊ शकतात, नमोचे बी व PMचे बी. आता शेतकरी बांधवांनो लक्षामध्ये घ्या, आता नेमकं नमोचा हप्ता आज का आला नाही ते पाहून घ्या. बघा, PM किसानचा मागचा हप्ता या ठिकाणी बऱ्याच शेतकऱ्यांचे पेंडिंग आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचे 15 हप्ते बघा आले आहेत, पण 16वा आणि 17वा हप्ता या ठिकाणी काही शेतकऱ्यांचा आला नाही. काही शेतकऱ्यांचा 18वा 20वा असे 5-6 बघा हप्ते लँड सीडिंग, आधार सीडिंग किंवा KYCमुळे पेंडिंग आहेत. बघा, शेतकऱ्यांनी ही कामे लवकरात लवकर करून घ्यावी. ज्या शेतकऱ्यांची ही सर्व कामे व्यवस्थितपणे असतील त्यांना ठिकाणी हप्ते पेंडिंग राहणार नाही, त्यांना 100% पैसे येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या खात्याची तपासणी आणि खात्री करून घ्या. तर बघा शेतकरी बांधवांनो, आता प्रश्न असा आहे सर्व शेतकऱ्यांचा की आम्हाला नेमका हप्ता कधी येणार. बघा, हप्ता कधी येणार हा सर्व शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे. ह्या हप्ता कधी येणार या प्रश्नामुळे या ठिकाणी शेतकरी बांधव आतापर्यंत आपला व्हिडिओ पाहत आहे. आता बघा, याचं नक्की काय आहे, नक्की हप्ता कधी मिळणार अशी अधिकृत आता तारीख आपण तुम्हाला सांगणार आहोत आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. बऱ्याचशा अफवा यूट्यूबवर सुटलेल्या आहे, अफवांवर कसल्याही प्रकारे या ठिकाणी विश्वास ठेवायचा नाही. बघा, आता नक्की सोशल मीडियाच्या माध्यमातून अशी माहिती दिली जात होती की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा 7वा आणि 8वा हप्ता पोळ्याच्या शुभ मुहूर्तावर जमा होणार. मात्र आज पोळा या ठिकाणी होऊन गेला आहे. बघा, आता तुम्ही या ठिकाणी बघा, जे का आपलं बळीराजा आहे याची पूजा करून पण तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा झालेला नाही. बघा, आता हप्ता कधी जमा होणार, तर बघा हप्ता जवळपास जमा होण्यासाठी तुम्हाला 2 ते 3 दिवस देखील लागू शकतात. आणि बघा, या 2 ते 3 दिवसामध्ये जरी हप्ता आला नाही तर बघा 27 आणि 28 या तारखेला सरकारच्या माध्यमातून हप्ता रक्कम मिळणार आहे. बघा, म्हणजे की 27 ते 28 ऑगस्ट ही जी का तारीख आहे ही अधिकृत अशी सरकारची तारीख आहे. या तारखेला दोन्ही हप्ते मिळून टोटल 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जाणून घ्या, म्हणजे की शेतकरी बांधवांनो, आज पोळा झाला तर आता कसल्याही प्रकारे चिंता करण्याची गरज नाही. 3 दिवसानंतर तुमच्या खात्यामध्ये हप्ता रक्कम जमा होणार असल्याची माहिती स्वतः या ठिकाणी शासनाने दिली आहे. परंतु जर 3 बघा, आता ते का 3 दिवस बघा, तुम्हाला 3 दिवस या ठिकाणी वाट पाहावी लागणार आहे. बघा, 3 दिवसानंतर तुमच्या खात्यामध्ये कसल्याही प्रकारे रक्कम जमा होणार आहे. नाहीतर लक्षामध्ये घ्या, आता जे काय 27 किंवा 28 ऑगस्ट आहे या तारखेला पण बघा सरकारची ही अधिकृत तारीख आहे. या तारखेला सरकारच्या माध्यमातून नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमाच होणार आहे. परंतु नेमकं किती हजार रुपये जमा होणार आहे अशी अधिकृत माहिती सरकारने दिलेली नाही. त्यामुळे कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.